नमस्कार, 23 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal शहरात पारंपरिक वाद्यवृंदाच्या गजरात सजीव देखावेसह अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर निघालेली मिरवणूक ठरली लक्षवेधी. yawal शहरातील श्रीराम नगरात श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त महाप्रसाद वितरण. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त yawal शहरातील श्री कोडेश्वर श्रीराम मंदिरात भव्य महाआरतीचा कार्यक्रम संपन्न. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सातोद रस्त्यावरील पेठेच्या श्रीराम मंदिरात रंगला कीर्तनाचा कार्यक्रम. yawal शहरात सहवाद्य निघालेल्या मिरवणुकीतून गरोदर मातेस रुग्णालयापर्यंत रामभक्तांनी काढून दिली वाट. मातेने दिला ग्रामीण रुग्णालयात बाळाला जन्म. yawalला मुस्लिम बांधवाने भाजपा कार्यालयात दिली श्रीरामाची प्रतिमा भेट. जातीय सलोख्याचे घडले दर्शन. kingaonात मुस्लिम बांधवांनी श्रीराम मंदिरात अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर हिंदू बांधवांना पेढे वाटून दिल्या शुभेच्छा. प्राणप्रतिष्ठानिमित्त yawal शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरात महाआरती व प्रसादाचे वितरण. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त yawal शहरातील वाणी गल्लीतील श्री हनुमान मंदिरात 2100 दिवे लावून दीपोत्सव केला साजरा. तर लक्ष्मीनारायण मंदिरात काढलेली रांगोळी ठरली लक्षवेधी. yawal येथील श्री महर्षी व्यास मंदिरातील पुरातन श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठानिमित्त 20 जोडप्यांच्या हस्ते पार पडला महायज्ञ. yawal शहरातील faijpur रस्त्यावर श्री मनुदेवी मंदिरात भव्य आरती सोहळा व प्रसादाचे वितरण. तर हिंगोणा या गावात आयोजित अखंड भागवत सप्ताहाच्या समाप्तीनिमित्त निघाली गावातून भव्य दिंडी. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरात 22 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी 4 वाजता अयोध्या येथील श्री राम मंदिरातील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील faijpur रस्त्यालगत असलेल्या श्री पारनेरकर महाराज मंदिरापासून पारंपरिक वाद्यवृंदाच्या गजरात सजीव देखाव्यासह निघालेली या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधले. तर रात्री श्री महर्षी व्यास मंदिरात या मिरवणुकीचा समारोप झाला. अयोध्या येथे सोमवारी श्रीराम मंदिरामध्ये श्री रामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पार पडली. या पार्श्वभूमीवर yawal शहरातील faijpur रोडावरील श्री पारनेरकर महाराज मंदिरापासून सायंकाळी 4 वाजता भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. मंदिराजवळ दिनेश क्षीरसागर, परसाडे येथील सरपंच मीना तडवी, प्राध्यापक मुकेश येवलेसह मान्यवरांच्या हस्ते आरती पार पडली. तसेच या ठिकाणी उपस्थित शहरातील तब्बल 3500 नागरिकांना अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिमा भेट देण्यात आली.
या भागातून निघालेली ही शोभायात्रा गणेशनगर, विरारनगर, सातोद रस्ता, श्रीरामनगरकडून पेठेच्या श्रीराम आणि शनी मंदिरात आली. तेथे सामूहिकरित्या आरती झाली. नंतर तेथून बुरुज चौक, छत्रपती संभाजी महाराज पेठ, महाजन गल्ली, म्हसोबा मंदिर, जिजामाता चौक, गवत बाजार, बारीवाडा चौक, चावडी, न्यायालय मार्ग, रेणुका माता मंदिर आणि शिवाजीनगरातून होत ही मिरवणूक श्री महर्षी व्यास मंदिरात पोहोचली आणि त्या ठिकाणी मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीमध्ये श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता, हनुमान, शबरीमाता, महर्षी वाल्मिक, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, श्री स्वामी समर्थसह विविध देवी देवतांचे देखावे वेगवेगळ्या सजवलेल्या वाहनातून या मिरवणुकीत सहभागी झाले होते, जे लक्षवेधी ठरले. yawal शहरातून काढलेल्या या मिरवणुकीमध्ये faijpurच्या DYSP Annapurna Singh, police निरीक्षक राकेश मानगावकर, police उपनिरीक्षक मुजफ्फर खान, सहाय्यक फौजदार असलम खान, हवालदार वासुदेव मराठे, सुशील घुगे, भूषण चौहान आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मोठ्या उत्साहात yawal शहरातून अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त निघालेली ही मिरवणूक उत्साहात पार पडली.
हनुमान, हे झेंडे व्यवस्थित ठेव.
अरे मग ये ना इकडे मागे.
yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या श्रीरामनगरामध्ये अयोध्या येथील मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्त भव्य महाप्रसादाच्या वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. हजारो भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. yawal शहरात सातोद रस्त्यावर श्रीराम नगर आहे. या श्रीराम नगरात अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील रामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्त येथील मुख्य प्रवेशद्वाराला रंगरंगोटी करून सजवण्यात आले आणि या ठिकाणी सकाळपासूनच महाप्रसाद वितरणाला सुरुवात झाली. या भागात हजारो भाविकांनी उपस्थिती देऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मोठ्या उत्साहात हा महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. yawal शहरात वाणी गल्लीत श्री कोहळेश्वर श्रीराम मंदिर आहे. या श्रीराम मंदिरामध्ये अयोध्या येथील मूर्ती प्राण प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्ताने महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महाआरतीमध्ये मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती होती. yawal शहरात वाणी गल्लीमध्ये श्री कोहळेश्वर श्रीराम मंदिर आहे. या श्रीराम मंदिरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरीसह निलेश गडे, सौभाग्यवती सविता गडे, महेश गडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील श्रीराम लल्ला यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जगदीश गडे, प्रमोद गडे, डॉक्टर योगेश गडे, बाळकृष्ण गाजरे, मंदार गडे, मनोज करणकर, दिलीप वाणी, राजू वाणी, दिलीप गडे, संजय गडे, राकेश बडगुजर, माजी प्रभारी नगराध्यक्ष अभिमन्यू चौधरी, सतीश शेठ सोनारसह शहरातील मोठ्या संख्येत नागरिकांची उपस्थिती होती.
yawal शहरात सातोद रस्त्यावरील पेठेच्या श्रीराम मंदिरामध्ये देखील श्रीराम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त भव्य स्वरूपात कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगळवार दिनांक 22 जानेवारी रोजी सायंकाळपासून मोठ्या उत्साहात हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी रंगला. मोठ्या संख्येत भाविक भक्तांची या ठिकाणी उपस्थिती होती. अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये मंगळवार दिनांक 22 जानेवारी रोजी रामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. या पार्श्वभूमीवर yawal शहरात सातोद रस्त्यावर असलेल्या पेठेच्या श्रीराम मंदिरामध्ये देखील भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी मंदिराचे पुरोहित महाराज पप्पू जोशी यांच्या हस्ते आरती पार पडली आणि त्यानंतर कीर्तनाचा भव्य कार्यक्रम रंगला होता. मोठ्या संख्येत भाविक भक्तांनी या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. yawal शहरात 22 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास भव्य अशी मिरवणूक बुरुज चौकातून जात होती. दरम्यान मिरवणुकीमुळे रस्ता बंद होता. याच स्थितीमध्ये बोरखेडा येथील एक गरोदर माता प्रसूतीसाठी एका रिक्षेत ग्रामीण रुग्णालयाकडे जात होती. तेव्हा श्रीराम भक्तांनी गर्दीतून या मातेला व तिच्या वाहनाला रस्ता शोधून दिला आणि तातडीने या मातेला yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आले. या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता या मातेने एक गोंडस अशा बालकाला जन्म दिला आहे. डॉक्टरांनी या ठिकाणी तातडीने या महिलेची प्रसूती केली. माता बालक सुरक्षित आहे. yawal शहरात अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील रामलल्ला यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक सायंकाळी 5:30 वाजता बुरुज चौकात दाखल झाली आणि भव्य स्वरूपाची या मिरवणुकीमुळे रस्ता चारही बाजूने बंद झाला होता. दरम्यान याच वेळीच बोरखेडा येथील शबाना नूर मोहम्मद तळवी ही गरोदर माता प्रसूती वेदना होत असल्याने तिला एका रिक्षात टाकून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये नेले जात होते. मात्र रस्ता बंद असल्याने करणार काय, तेव्हा रामभक्तांनी या रिक्षेकडे पाहिले आणि त्यामध्ये गरोदर माता प्रसूती वेदनेने ग्रस्त असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले व त्यांनी या मातेला तातडीने ग्रामीण रुग्णालय yawal येथे मिरवणुकीतून मार्ग काढून पोहोचवले. ग्रामीण रुग्णालयामध्ये तातडीने या मातेवर डॉक्टर प्रशांत जावडे, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, कादर तळवी यांनी उपचार करीत सुरक्षितरित्या या मातेला प्रसूत केले. 6 वाजता या मातेने एका गोंडस बालकाला जन्म दिला. माता आणि बालक दोघेही सुरक्षित आहे. तेव्हा मिरवणुकीच्या गर्दीतून रामभक्तांनी अशा पद्धतीने रस्ता काढून या मातेला रुग्णालयापर्यंत पोहोचवले. यातून माणुसकीचे दर्शन घडले आहे.
yawal शहरात भाजपा कार्यालयामध्ये मुस्लिम बांधवांनी श्रीरामाची प्रतिमा भेट देऊन जातीय सलोख्याचे दर्शन घडवले. 22 January सोमवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता मुस्लिम बांधव भाजपा कार्यालयात पोहोचले होते आणि अयोध्या येथील श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठान सोहळ्याच्या उत्सव निमित्त ही प्रतिमा त्यांनी भाजप कार्यालयात भेट दिली. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर भाजपा कार्यालय आहे. या भाजपा कार्यालयामध्ये yawal शहरात फोटो फ्रेमचा व्यवसाय करणारे मुस्लिम बांधव शब्बीर मुसा patel व भैया patel सह बांधवांनी एकत्र येत अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या उत्सव निमित्त आपण भाजपा कार्यालयामध्ये श्रीराम यांच्या प्रतिमेचं भेट द्यावे असा उद्देश समोर ठेवून त्यांनी कार्यालय गाठले आणि कार्यालयात भाजपा शहर अध्यक्ष निलेश गडे, युवा भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळू फेगडे, भाजपा अनुसूचित जमाती विभागाचे बबलू घारू, संजय भोईटे, विलास चौधरी आदींना त्यांनी श्रीराम मंदिराची प्रतिमा भेट दिली आणि जातीय सलोख्याचे दर्शन घडवले. भाजपा कार्यालयात शब्बीर मुसा patel आणि भैया patel यांच्या हस्तेच श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन देखील करण्यात आले व मुस्लिम बांधवांनी भाजपा पदाधिकाऱ्यांना अयोध्या येथे श्रीराम मंदिरात श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठाच्या शुभेच्छा दिल्या. kingaon येथील श्रीराम मंदिरामध्ये सुरू असलेल्या संगीतमय श्रीराम चरित्र मानस कथा या कार्यक्रमात मुस्लिम समाज बांधवांनी जाऊन अयोध्या येथे श्रीराम मंदिरात श्रीरामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या शुभेच्छा दिल्या. पेढे वाटून आणि तेथील हिंदू बांधवांचा त्यांनी सत्कार करून त्यांना मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देत जातीय सलोख्याचे दर्शन घडवले. kingaon तालुका yawal येथे श्रीराम मंदिर आहे. या श्रीराम मंदिरामध्ये संगीतमय श्रीराम चरित्र मानस कथा सुरू आहे. या कार्यक्रमात दिनांक 22 January रोजी रात्री मुस्लिम समाज बांधव गेले आणि त्यांनी तेथे जाऊन या कार्यक्रमात हिंदू समाज बांधवांना अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या, फोटो फ्रेम भेट दिले, त्यांचा सत्कार केला आणि पेढे वाटून त्यांना अयोध्या येथे श्रीरामलल्ला हे अवतरले म्हणून शुभेच्छा दिल्या आणि जातीय सलोख्याचे दर्शन घडवले. मुस्लिम बांधवांनी राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
yawal शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरामध्ये अयोध्या येथे झालेल्या श्रीराम मंदिरातील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. 22 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. yawal शहरात श्री तारकेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरामध्ये अयोध्या येथील श्रीराम मंदिरात श्री रामलल्ला यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली. या निमित्ताने भव्य अशी सजावट मंदिरात करण्यात आली आणि या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम घेण्यात आला व या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसाद वितरण करण्यात आले. उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. yawal शहरातील वाणी गल्लीत श्री हनुमान मंदिरात अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त 2100 दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. तर जवळच असलेल्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये देखील श्रीरामाची भव्य रांगोळी काढण्यात आली, जी लक्षवेधी ठरली. अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडला. यानंतर yawal शहरात 22 जानेवारी सोमवार रोजी रात्री भव्य असा कार्यक्रम हनुमान मंदिरात आयोजित करण्यात आला. या ठिकाणी 21 दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. वाणी गल्लीतील रहिवासी श्री हनुमान मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला. तर या वाणी गल्लीतच बालसंस्कार शाळेच्या समोर असलेल्या श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये देखील श्रीरामाची भव्य अशी रांगोळी काढण्यात आली, जी रांगोळी लक्षवेधी ठरली. मोठ्या उत्साहात दोन्ही ठिकाणी श्री राम मंदिर अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचा आनंद घेण्यात आला. yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरात असलेल्या पुरातन श्रीराम मंदिरात अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त महायज्ञ कार्यक्रम 22 जानेवारी रोजी पार पडला. 20 जोडप्यांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने येथे महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. yawal शहरात हरिता सरिता नदीच्या संगमावर उच्च टेकडीवर स्थित श्री व्यास मंदिर आहे. या मंदिराच्या आवारात पुरातन श्रीराम मंदिर आहे. या श्रीराम मंदिरात सोमवार रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात 20 जोडप्यांच्या सहभागाने महायज्ञ पार पडला. पुरोहितांनी श्री महर्षी व्यासांच्या या मंदिराच्या आवारात हा यज्ञ संपन्न केला. या ठिकाणी यापूर्वीच दिनांक 1 जानेवारीपासून श्रीराम रक्षा स्तोत्र देखील सुरू होते. नियमित आरतीनंतर सकाळी 9 वाजेपासून हा श्री रामरक्षा स्तोत्र कार्यक्रम आयोजित होता. तर महायज्ञ कार्यक्रमानंतर या ठिकाणी महाप्रसाद देखील वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात श्रीराम मंदिरात श्रीरामाचा जय जयकार करीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी दोन्ही मंदिराचे पुजारी, संचालक मंडळ, आरती मंडळ यांनी सहकार्य केले.
yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या श्री मनुदेवी मंदिरात श्री राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त भव्य आरती सोहळा आणि प्रसादाचा वितरण असा कार्यक्रम घेण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. yawal शहरात faijpur रस्त्यावर श्री मनुदेवी मंदिर आहे. या श्री मनुदेवी मंदिरामध्ये अयोध्या येथील श्री राम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य आरतीचा कार्यक्रम घेण्यात आला आणि नंतर प्रसादाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात रेखा फेगडे, लताताई धांडे, अर्चना फेगडे, सुरेश सुरवाडे, टिकाराम फेगडे, नेमीचंद फेगडेसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी श्री मनुदेवी मंदिरामध्ये आरती पार पडली. त्यानंतर भाविक भक्तांमध्ये प्रसादाचे वितरण करण्यात आले. हिंगोणा या गावात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या अखंड भागवत सप्ताहाची मोठ्या उत्साहात समाप्ती झाली. दिनांक 22 January सोमवार रोजी या सप्ताहाची समाप्ती झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजेपासून गावात दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दिंडी सोहळ्यात आबालवृद्ध भाविक भक्त मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. हिंगोणा तालुका yawal या गावात हबप जोग महाराज, हबप जगन्नाथ महाराज यांच्या मंदिर बांधकाम निमित्त गावात भागवत सप्ताह आयोजित करण्यात आला होता. मोठ्या उत्साहात दैनंदिनी या भागवत सप्ताहामध्ये कीर्तन आणि कथा वाचन कार्यक्रम पार पडले. त्यानंतर 22 January सोमवार रोजी सायंकाळी या सप्ताहाची सांगता झाली आणि सायंकाळी गावातून भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. आबालवृद्ध, महिला, बालक सह मोठ्या संख्येत भाविक भक्त या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. हिंगोणा गावात मोठ्या उत्साहात भागवत सप्ताहानिमित्त दिंडी संपन्न झाली.